नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भेळच्या गाड्यावर तेरा वर्षाच्या दोन मुलांना कामाला ठेवून त्यांचा छळ करण्यात आला. या प्रकरणी राजस्थानातील एका व्यक्तीसह तिघांवर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेश डांगी राहणार राजस्थान, हल्ली राहणार कोंडवे पेट्रोल पंपासमोर, तालुका सातारा, दीपक आणि कमलेश अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वरील संशयितांचा साताऱ्यातील मोळाचा ओढा परिसरात श्रीनाथ भेळ या नावाचा गाडा आहे. या गाड्यावर त्यांनी तेरा वर्षाच्या दोन अल्पवयीन मुलांना कामाला ठेवले होते. हा प्रकार जिल्हा बाल व संरक्षण अधिकारी सुजाता देशमुख राहणार शाहूपुरी कॉलनी सातारा यांच्या निदर्शनास आला. यानंतर त्यांनी संबंधित दोन्ही अल्पवयीन मुलांची चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. पीडित दोन्ही बालमजुरांना दररोज लाथाबुक्क्यांनी मारहाण केली जात होती. तसेच उपाशीपोटी ठेवून शारीरिक क्षमतेपेक्षा अवजड कामे करायला लावत होते. शिळे अन्न खायला देणे, तसेच त्यांची मजुरी न देणे, त्यांच्या आईवडिलांशी संपर्क साधू न देणे अशी विविध गैरकृत्य संशयित करत होते. ही मुले चौदा वर्षाच्या आतील आहेत हे माहीत असूनही त्यांनी या बालमजुरांना कामावर ठेवून त्यांचे शोषण केले. गेल्या दोन महिन्यांपासून त्यांचा छळ सुरू होता. सातारा तालुका पोलीस ठाण्यात संशयितांवर बालकास क्रूर वागणूक देऊन त्यांचे शोषण करणे यासह विविध कलमान्वये बुधवारी रात्री पावणे अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, Wai.